गुड इव्हिनिंग सगळ्यांना. बघा, कुठल्याही स्पर्धा परीक्षा असतील, याच्यामध्ये समानार्थी शब्द जे वारंवार विचारले जातात IBPS pattern, त्याच्यामध्ये तर हे शब्द कंप्लीट विचारले जातात. आता पर्वत, पर्वतचा समानार्थी पहाड, गिरी, भूधर, शैल, अचल, नग आणि शिखर. त्याच्यानंतर पृथ्वी, पृथ्वीचे समानार्थी शब्द धरती, भूमी, धरा, धरणी, अवनी, वसुंधरा, मही, क्षिती, देहिनी, इला, उर्वी, जगती आणि रसा. जगती आणि रसा पण हे पृथ्वीचे समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर आईचे समानार्थी शब्द माता, माय, जन्मदात्री, जननी, माऊली, ममता. त्याच्यानंतर आकाश, आकाशाचे समानार्थी अंबर, नभ, गगन, आभाळ आणि स्वर्ग हे आकाशाचे समानार्थी शब्द वापरले जातात. त्याच्यानंतर नदीचे समानार्थी शब्द मोठ्या प्रमाणात विचारले जात आहे. नदी, नदीचे समानार्थी सरिता, तटनी, जलधारा, अपंगा, तरंगिणी, निमंगा आणि निर्झरणी हे नदीचे समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर रात्र, रात्रीचे समानार्थी शब्द इथे दिलेले आहेत. रात्र, रजनी, निशा, यामिनी, शर्वरी आणि निशी हे रात्रीचे समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर सूर्याचे समानार्थी शब्द आदित्य, अर्का, भानू, सवित्र, पुसून, रवी, मार्तंड, मित्र, भास्कर, प्रभाकर, कथिरावण आणि विश्वत हे सूर्याचे समानार्थी शब्द आहेत. हे समानार्थी शब्द वारंवार विचारले जात आहेत. असेच आज वारंवार विचारले जाणाऱ्या शब्दांचे अजून एक दुसरा व्हिडिओ घेऊन येईल, म्हणजे जेणेकरून हे शब्द आपल्याला वारंवार विचारले जातात, त्यामुळे हे प्रत्येक परीक्षेसाठी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं.